देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसीय Yavatmal दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते बंजारा समाजाच्या प्रसिद्ध पोहरादेवी मंदिराला भेट देतील. त्यानंतर जाहीर सभेलाही संबोधित करतील. तिथून पंतप्रधान पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतील. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या कार्यक्रमात सहभागी होतील.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्यातील 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. जिल्ह्यातील 87.96 लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र असून दोन्ही योजनांच्या बँक खात्यात अंदाजे 1943.46 कोटी रुपये जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी विशेष विमानानं nagpur विमानतळावर दाखल होणार आहे. राज्यपालांसह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांचं स्वागत करतील. त्यानंतर पंतप्रधान हेलिकॉप्टरनं Yavatmalला रवाना होणार आहे. Yavatmal शहरातील भारी मैदानावर 47 एकर जागेवर भव्य मंडप उभारण्यात आला आहे. या दौऱ्यासाठी प्रशासनानं पूर्ण तयारी केली आहे. या कार्यक्रमात 2 लाख महिलांचा सहभाग राहणार असल्याची शक्यता आहे. दरम्यान wardha कळंब रेल्वे मार्गाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येणार आहे.